आणि त्यातनं हे खूप मोठं पद आहे नगराध्यक्ष पद. जनतेची सेवा करणे हा एक माझा मुख्य हेतू साध्य होईल असं मला वॉर्डातनं एक उमेदवार विजयी झालेले, म्हणजे तेव्हाच एक भाजपचा पहिला विजयी उमेदवार झाला तेव्हाच असं वाटतं की म्हणजे समोरच्याकडनं काही आव्हान नाही की आता मंगळवेढ्यामध्ये मी जेव्हा आले की मी पुण्यातनं आले की पुण्याची एक वेगळी शिस्त होती आणि मंगळवेढ्यामध्ये वातावरण एकदम चांगलं.
उमेदवार. हो.
एक सून म्हणून म्हणजे घरातनं सुरुवात केली तर सगळ्यात मला कधी सासू सासरे सासू सासरे वाटलेच नाही. म्हणजे त्यांनी मला आई वडिलांसारखंच मुलगी असं मानून प्रेम केलं. माणुसकीचं प्रमाण जास्त दिसून आलं, एक जिव्हाळा जास्त दिसून आला, एक गावाकडचं एक वातावरण मला आवडत होतं ते त्या पद्धतीने मला दिसून आलं. म्हणजे एक पुण्यातली असली तरी पण इथं मॅच होईल का नाही ही एक थोडी सगळ्यांना धाकधूक होती. इथं पहिल्यापासूनच आमच्या आजच सासऱ्यांपासूनच हा मला वारसा मिळालेला आहे. म्हणजे एक बाळकडू आमच्या मिस्टरांना आजच सासऱ्यांपासूनच मिळालेलं आहे. म्हणजे प्रत्येकासाठी झटून असं काम केलेलं आहे. म्हणजे महिलांसाठी आता पहा की आरोग्य तपासणी होत नाही महिलांना घराच्या बाहेर पडल्या की. आता मला कसं 20 वर्ष झालं आता मी म्हणजे राजकीय घराण्यात असल्यामुळं थोडंफार राजकारणच्या माध्यमातून समाजकारण करणं हा मुख्य हेतू दिसून आलेला आहे. स्मारकांच्या बाबतीत आपल्याला चोखामेळा आणि संत बसवेश्वर स्मारक उभं करणं हा मेन पर्पज आपला आहेच की संतांची भूमी म्हणून आपलं मंगळवेढा शहर ओळखलं जातं. तसं आपलं पण एक पर्यटन स्थळ असावं मंगळवेढा शहर आणि त्या अनुषंगाने आपल्या इथल्या युवक तरुणांना म्हणजे हॉटेल असेल, लॉजिंग असेल, पर्यटन स्थळ झालं तर या सगळ्या गोष्टी आल्या, व्यवसाय रोजगार वाढणार.
व्यवसाय रोजगार वाढेल.
केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, मंगळवेढ्यात आपले आमदार साहेब भाजपचेच आहेत आणि त्या अनुषंगाने आता जर नगराध्यक्षपदी पण भाजपचाच उमेदवार निवडून आला तर नक्कीच आपला विकास होणार आहे आणि मी एक महिला म्हणून मला हे पद मिळणार आहे आणि मी तेवढी सक्षम आहे की जनतेचे जे सगळे काही अडचणी असतील त्या मी दूर करू शकेन.
ताई, नमस्कार.
नमस्कार.
सुरुवातीला ते एक सगळ्यांना परिचय व्हावा की तुमचं नाव काय आहे, तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, कारण का नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार आहे तो नक्की कोण आहे हा एक आपल्या सर्व जनतेला समजलं पाहिजे.
माझं नाव सुप्रियाजी जगताप. माझं माहेरचं पूर्ण नाव सुजाता चंद्रकांत गायकवाड. माझं माहेर पुणे आहे. माझं MCom B.Ed एवढं एज्युकेशन झालेलं आहे आणि मी 7 वर्ष लेक्चररशिप काम पण केलेलं आहे आणि श्रीराम फाउंडेशनच्या अध्यक्ष म्हणून पण काम केलं आहे की ज्याच्यामध्ये महिलांसाठी स्पेशल मी तो किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी, प्रौढ लोकांसाठी, या सगळ्यांसाठी मी श्रीराम फाउंडेशन एक ग्रुप काढलेला होता. त्यानंतर श्रीराम सुपर मार्टचे आत्ता मी ओनर आहे.
जिथं महिलांना एक सक्षमीकरण मिळावं, काम मिळावं म्हणून त्यांच्या हाताला, म्हणजे हा एक माझा एम होता.
शिक्षकी पेशातून तुम्ही आलात, मंगळवेढ्यातली जे म्हणजे आता सर्व जे मतदार आहेत, नागरिक आहेत, काय कशा पद्धतीने त्याकडे बघता?
होय. हां.
एक शिस्तीचं म्हणजे शिक्षक म्हटलं की एक शिस्त आली, सगळ्या गोष्टी टापटीप असल्या पाहिजेत असं वाटतंय.
हां.
काय तुम्हाला मंगळवेढ्यामध्ये कोणत्या गोष्टीची सुरुवातीपासून एक सून म्हणून इथं आल्यानंतर काय कमतरता वाटली आणि ती तुम्हाला काय अशी इच्छा आहे की पुण्यात ह्या गोष्टी होत्या, मला ह्या ठिकाणी ही काय वाटतंय असं?
हां. आता मंगळवेढ्यामध्ये मी जेव्हा आले की मी पुण्यातनं आले की पुण्याची एक वेगळी शिस्त होती आणि मंगळवेढ्यामध्ये वातावरण एकदम चांगलं, माणुसकीच्या नात्याने सगळे बोलणं, एकमेकांना आदर, रिस्पेक्ट, वयस्कर माणसांबद्दल असणारा आदर, या सगळ्या गोष्टी छान जवळतेने बघायला मिळाल्या. एक मंगळवेढ्यातल्या लोकांमध्ये प्रेम, आपुलकी, एक अशा भावना दिसून आल्या आणि एकमेकांना जीव लावणे वगैरे या सगळ्या गोष्टी चांगल्या दिसून आल्या. आणि पुण्याच्या बाबतीत शिस्त म्हटलं तर तिथं घड्याळावर चालणार असतं.
हा,
म्हणजे तुम्ही बघताय नेहमी की जे काय असेल ते फॉर्मॅलिटी.
फॉर्मॅलिटी सगळ्या. हा, चहा घ्यायचा का, आपल्या जेवल्याशिवाय सोडत नाहीत.
हां, पुण्याचं जीवन हे घड्याळावरच आधारित आहे.
हा
तसं मंगळवेढ्यामध्ये थोडं निवांत रिलॅक्स लोक आहेत की असं काय धावत्या घड्याळाच्या मागे किंवा कामाच्या मागे पळणारी नाही दिसून आली कधी, की नॉर्मल असं जीवन उठल्यापासून जे ते ज्या त्या पद्धतीने जगतात.
हा, जेवले हो हो हा, माणुसकी जास्त.
माणुसकीचं प्रमाण जास्त दिसून आलं, एक जिव्हाळा जास्त दिसून आला, एक गावाकडचं एक वातावरण मला आवडत होतं ते त्या पद्धतीने मला दिसून आलं.
हा, सून म्हणून कसे इथल्या लोकांचा अनुभव तुमचा कसा होता? तर राजकारणात तर तुम्ही आहात, तुमच्या कुटुंबाची म्हणजे राजकीय पार्श्वभूमी देखील आहे, पण कसा इथल्या लोकांच्या सगळ्यांशी तुम्ही अनेक कार्यक्रमात देखील दिसता.
हां, आहे. होय, होय. एक सून म्हणून म्हणजे घरातनं सुरुवात केली तर सगळ्यात मला कधी सासू सासरे सासू सासरे वाटलेच नाही. म्हणजे त्यांनी मला आई वडिलांसारखंच मुलगी असं मानून प्रेम केलं किंवा माझे दीर, माझ्या जाऊबाई यांनी सुद्धा एक मला लहान बहिणीसारखं कायम प्रेम जिव्हाळा लावलेला आहे. मिस्टरांचा तर कायम पहिल्यापासून सपोर्ट आहेच, म्हणजे त्यांचं सुद्धा एकदम अंडरस्टँड, समजूतदारपणाने माझ्याबरोबर म्हणजे वागणं झालं की माझ्या ज्या गोष्टी आवडीच्या होत्या त्या सगळ्या त्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. की म्हणजे एक पुण्यातली असली तरी पण इथं मॅच होईल का नाही ही एक थोडी सगळ्यांना धाकधूक होती, पण माझ्याही वडिलांच्या संस्कारामुळे ते म्हणजे मी माझ्या संस्कारातनं एक सगळ्यांना मॅच झाले, एक बॉन्डिंग आमचं सगळ्यांचं चांगलं झालं.
इकडचं जे घर आहे राजकारणामध्ये सक्रिय आहे, तिकडं राजकीय पार्श्वभूमी काय होती का?
नाही, राजकीय पार्श्वभूमी अशी काही नव्हती की माझे वडील कसं सर्व्हिस करत होते. पुण्यासारख्या ठिकाणी आता कंपनीमध्ये एक सर्व्हिसचं काम आणि एक रेग्युलर असं जीवन जगलेलो आहे.
आता इकडं कशी आहे राजकीय पार्श्वभूमी या घराची काय आहे?
इथं पहिल्यापासूनच आमच्या आजच सासऱ्यांपासूनच हा आम्हाला वारसा मिळालेला आहे. म्हणजे एक बाळकडू आमच्या मिस्टरांना आजच सासऱ्यांपासूनच मिळालेलं आहे की आजच सासरे पण होते नगरसेवक, एक दोन वेळेस ते निवडून आले होते. त्यानंतर आमचे सासरे सुद्धा रतनचंद शहा बँकेचे व्हाईस चेअरमन एक 40 वर्ष झाले त्यांनी ते काम पाहिलं, अध्यक्ष म्हणून त्यांनी कामं पाहिली. म्हणजे राजकीय त्यांचा वारसा हा चालूच होता आणि त्यांच्या पाठोपाठ सासूबाईंना सुद्धा त्यांनी एक नगराध्यक्षपद म्हणून उपनगराध्यक्ष पदाचा त्यांना वारसा मिळाला. आणि त्याबरोबरच आमच्या मिस्टरांना आप्पासाहेबांना सुद्धा एक 20 वर्ष झालं सलग त्यामध्ये ते सुद्धा म्हणजे बाळकडूच ते मिळालेलं आहे आम्हाला राजकारणाचं.
मिस्टरांची चांगली पकड आहे मंगळवेढा राजकीय.
पकड आहे खूप.
तुम्ही कुठल्या कुठल्या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत सक्रिय झालात, काय काय केलं? एक
मी आता मिस्टर नगरसेवक असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी मला सुद्धा बोलवण्यात आलं, अनेक कार्यक्रम. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंतीच्या मिरवणुकीपासून ते श्रीराम फाउंडेशनचे मी स्वतः वैयक्तिक आम्ही दोघांनी मिळून घेतलेले महिलांसाठीचे कार्यक्रम, ज्येष्ठ नागरिकांसाठी असणारे कार्यक्रम किंवा प्रौढ लोकांसाठी युवकांसाठी असणारे, म्हणजे प्रत्येकासाठी झटून असं काम केलेलं आहे. म्हणजे महिलांसाठी आता पहा की आरोग्य तपासणी होत नाही महिलांना, घराच्या बाहेर पडल्या की घरामध्ये असताना ते आपल्या तब्येतीकडे लक्ष देत नाही, नुसतं संसारात गुरफटलेले असतात. मग हां, आवर्जून कुठली महिला हिमोग्लोबिन चेक करत नाही.
चूल आणि मूल,
म्हणजे आम्ही हिमोग्लोबिन तपासणी प्रत्येकाचं ते जास्त महत्त्वाचं आहे शरीरात, ती तपासणी केली किंवा नेत्र तपासणी. बऱ्याच वेळेला असं होतं की दुर्लक्ष केलं जातं स्वतःकडं, मग नेत्र तपासणी करून त्यांना चष्मे वाटप करण्याचं काम केलं किंवा प्रौढ लोकांना सुद्धा ब्लँकेट थंडीच्या दिवसात किंवा गरजू लोकांना, गरीब लोकांना, अपंग लोकांना कुबड्या किंवा त्या सायकल अशा छोट्या किंवा विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाची वाटप केलं. महिलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम घेतले की नुसतं घरामध्ये गुंतून पडू नये तर त्यांनी एक मनोरंजनात्मक कार्यक्रमात सहभागी व्हावं, त्यासाठी त्यांना एक चांगलं व्यासपीठ मिळावं, हा एक आमचा दृष्टिकोन होता की ज्याच्यातनं महिलांना एक आनंद, सक्षमीकरण पण व्हावं त्यांचं आणि एक वेगळा आनंद पण त्याच्यातनं मिळून ते उत्स्फूर्ततेने सहभागी व्हावे.
सक्षमीकरण, एक मोठी जबाबदारी कुटुंबाने तुमच्यावरती दिली आहे, पक्षाने दिलेली आहे, काय वाटतंय?
<laughs> आता मला कसं 20 वर्ष झालं आता मी म्हणजे राजकीय घराण्यात असल्यामुळं थोडंफार राजकारणच्या माध्यमातून समाजकारण करणं हा मुख्य हेतू दिसून आलेलं आहे आणि त्याच्यातनं मी चांगल्या पद्धतीने एक समाजसेवा करू शकते या राजकारणाच्या निमित्ताने आणि ती संधी मला मिळते, यामुळं मला एक वेगळाच आनंद आहे.
आहे
आणि त्यातनं हे खूप मोठं पद आहे नगराध्यक्ष पद, जनतेची सेवा करणे हा एक माझा मुख्य हेतू साध्य होईल असं मला वाटतंय.
आता एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे मंगळवेढा संतांची भूमी आहे.
होय.
आपण अनेक वर्ष झालं स्मारकाचा विषय ऐकतो, मात्र तो काही पूर्णत्वास गेलेला नाही.
हां, नाही.
किंवा मंगळवेढ्याचे रस्ते काय काय तुमच्या डोक्यामध्ये काय आहे की मंगळवेढाचे कशा पद्धतीने विकास झाला पाहिजे?
स्मारकांच्या बाबतीत आपल्याला चोखामेळा आणि संत बसवेश्वर स्मारक उभं करणं हा मेन पर्पज आपला आहेच की संतांची भूमी म्हणून आपलं मंगळवेढा शहर ओळखलं जातं आणि या पावन स्पर्शाने जे संत होऊन गेले कान्होपात्रा.
संत कान्होपात्रा आहे.
आणि माझं एक काय विजन आहे की पर्यटन स्थळ जसं पंढरपूर आहे, अक्कलकोट आहे, तुळजापूर आहे, जसं लोक वनवे इथनं जातात तसं आपलं पण एक पर्यटन स्थळ असावं मंगळवेढा शहर. आणि त्या ठिकाणी दामाजी पंतांचं कान्होपात्रांचं दर्शन होण्यासाठी एक त्यांचं स्मारक उभं करणं आणि आपल्या मंगळवेढ्यामध्ये सुद्धा एक म्हणजे हिस्सा वाढेल आणि त्या अनुषंगाने आपल्या इथल्या युवक तरुणांना म्हणजे हॉटेल असेल, लॉजिंग असेल, पर्यटन स्थळ झालं तर या सगळ्या गोष्टी आणणार, व्यवसाय रोजगार वाढणार आहे आणि त्यातून तरुण लोकांना सुद्धा एक काम मिळणार आहे.
व्यवसाय रोजगार वाढेल.
म्हणजे पर्यटन स्थळ पण राहणार आणि युवकांना एक रोजगार सुद्धा मिळणार, हा एक त्याच्यातून आपल्याला दिसून येतोय, म्हणजे एक हेतू साध्य होऊ शकतोय. त्यामुळे स्मारकांचं एक
केंद्रात राज्यात
स्मारक उभं करणं हे सुद्धा एक मेन पर्पज असणार आहे माझं.
ज्या पद्धतीने पंढरपूरचा विकास होतोय, हिंदुत्ववादी सरकार आहे, अशा गोष्टीमध्ये चांगल्या पद्धतीचा खर्च करतं, ते मंगळवेढ्यात देखील करण ही अपेक्षा आहे तुम्हाला?
हां, होय आहे की. आता केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे, मंगळवेढ्यात आपले आमदार साहेब भाजपचेच आहेत आणि त्या अनुषंगाने आता जर नगराध्यक्षपदी पण भाजपचाच उमेदवार निवडून आला तर नक्कीच आपला विकास होणार आहे. आणि आवताडे साहेब आपले समाधानदादा आवताडे साहेबांचा सर्वांगीण विकासाकडंच मुख्य हेतू आहे आणि त्यांच्या पाठोपाठ मी सुद्धा त्यांचा पाठिंबा असल्यामुळे त्यांच्या नेतृत्वाने मी हे करू शकते.
विरोधकांचं कितपत आव्हान वाटतंय तुम्हाला?
विरोधकांचं आव्हान म्हणजे आता बघा, अर्जाची मुदत होती संपलेली, अर्ज मागे घ्यायची मुदत होती, तेव्हा एक 3 अर्ज निघाले आणि त्याच्यामध्ये आपल्या एका पॅनलचा विजय झाला, एका वॉर्डातनं एक उमेदवार विजयी झालेले आहेत.
उमेदवार हो.
म्हणजे तेव्हाच एक भाजपचा पहिला विजयी उमेदवार झाला, तेव्हाच असं वाटतं की म्हणजे समोरच्याकडनं काही आव्हान नाही की आपण आपलं हे भाजपचं सत्ता आहे किंवा आपलं हे भाजपचं पॅनल आहे, हे नगराध्यक्ष पदापासून ते पूर्ण ऑल वॉर्डामध्ये असणारे सगळे नगरसेवक विजयी होतीलच आणि गुलाल हा विजयाचाच असेल असं मला वाटतं.
खरं तर तुमच्या मिस्टरांची जी राजकीय ताकद आहे पहिली, त्याला परत भाजपचं पाठबळ मिळालं, त्यामुळे ही सगळं गणित दिसतंय.
हां, होय, भाजप
नंतर विरोधात जर असतं तर थोडंसं अजून एक घासून झालं असतं.
घासून झालं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं कसं, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी congress पार्टी हां, हे महायुती झाल्यामुळं हे शक्य झालं.
अलायन्स आहे.
म्हणजे राष्ट्रवादी congress पार्टीचे जरी असले मिस्टर तरी भाजपचे आणि ही दोन्ही महायुती झाल्यामुळे एक भक्कम असं आपल्याला सपोर्ट मिळालेला आहे.
जसं राज्यात सरकार चालू आहे त्या पद्धतीने इथं चालणार.
तर चालणार चालणार, नक्की चालणार.
मंगळवेढ्याच्या मतदारांना काय आव्हान कराल?
मंगळवेढ्याच्या मतदारांना एक माझं आव्हान असणार आहे की मी नगराध्यक्षपदी जर मला निवडून दिलं तर तुम्हाला ज्या काही समस्या आत्तापर्यंत आलेल्या आहेत त्या पूर्ण समस्या दूर करण्यासाठीच मी खंबीरपणे उभी राहणार आहे. आणि मी एक महिला म्हणून मला हे पद मिळणार आहे आणि मी तेवढी सक्षम आहे की जनतेचे जे सगळे काही अडचणी असतील त्या मी दूर करू शकेन. मग महिलांपासून सक्षमीकरणापासून ते प्रौढ असतील किंवा युवक असतील किंवा विद्यार्थी असतील, जे भविष्यात आपल्याला आता गरजेचे की भावी पिढी आता चांगली करणं गरजेचं आहे. सध्याच्या काळामध्ये भावी पिढीचा शैक्षणिक दर्जा हा चांगला होण्यासाठी एक आपण स्पर्धा परीक्षा केंद्राच्या माध्यमातून एक अभ्यासासाठी अभ्यासिका केलेली की तिथून चांगले
MPSC UPSCचे विद्यार्थी.
MPSC UPSCचे विद्यार्थी तयार होणार आणि त्यासाठी त्यांना एक चांगलं वातावरण आपण निर्मिती केलेली. आणि आमदार साहेबांनी पण आपल्याला नगरपालिकेच्या शाळांच्या म्हणजे एक चांगली इमारत उभी करून त्या ठिकाणी चांगले बेंचेस, मुलांना ई-लर्निंगची सोय, अशा चांगल्या चांगल्या एक कोट्यावधी रुपयाचा निधी मंजूर करून आणलेला आहे. आणि त्या अनुषंगाने हे सगळी कामं आता चालू पण आहेत आणि पुढं त्याची गती मिळवण्यासाठी सुद्धा मी त्यांना माझा भरपूर सपोर्ट असणार आहे.
ताई, तुम्हाला शुभेच्छा.
खूप thank you, धन्यवाद.
तर इथंच थांबूया. तर ह्या होत्या मंगळवेढा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुप्रिया जगताप. तर आपण इथंच थांबूया. इतरही घडामोडी आणि मंगळवेढा तालुक्यातील जे राजकीय अपडेट्स आहेत ते पाहण्यासाठी तुम्ही आमचं M फॅक्टर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.